नमस्कार. आज आपण वारकरी संप्रदायातील संत यांच्या संदर्भात थोडंसं विवेचन करणार आहे की या वारकरी सांप्रदायिक या चळवळीमध्ये किती वेगवेगळ्या जातीतील, वेगवेगळ्या धर्मातील आणि वेगवेगळ्या पंथातील व्यक्तींचा समावेश आहे. आजच्या तथाकथित धावपळीच्या जीवनामध्ये किंवा ईर्षेच्या राज राजकारणाच्या, राजसत्तेच्या या सर्व वातावरणामध्ये जाती जाती, धर्माधर्मात किंवा प्रांताप्रांतात आपण सगळेजण विभागले गेलो आहे. परंतु या ईर्ष्येला छेद देते ती वारकरी संप्रदायाची चळवळ, संतांचे विचार. आणि या संतांच्या विचाराचा धागा पुढे नेणारे आपले शिवशाहू फुले आंबेडकर ही नाळ. यामध्ये जातीला, धर्माला, कर्मकांडाला, अंधश्रद्धेला बिलकुल तारा नाही. तर या संत परंपरेमधील संतांच्या किती वैविध्य होतं, परंतु विचार एकच होता, मानवता. आणि ती मानवतेची जी नाळ आहे ती या सगळ्या आपल्या समाजाला जोडून ठेवते. जसं की नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि सावता महाराज हे एकाच कालखंडातील संत. त्या कालखंडामध्ये त्यांनी सर्वसामान्य लोकांना परचक्राच्या वेड्यातून किंवा त्या संकटातून आपण कोणीही उंच नीच नाही अशा प्रकारची त्यांनी मांडणी केली आणि त्या काळात आपण सगळे एकत्र राहिलो. त्याचं प्रतीक म्हणजे वारी, पंढरपूरची वारी. याच्यामध्ये आपल्याला कोणालाही ठाऊक नसतं की हा कोणत्या धर्मातला आहे किंवा कोणत्या जातीतला आहे. आता याची महती तुकाराम महाराज त्यांच्या वेगवेगळ्या अभंगातून सांगतात, जे की आपल्या महाराष्ट्रातील सगळे वारकरी रोज सकाळी काकडा हे भजन गातात. त्यात वेगवेगळी प्रकरणं असून वेगवेगळे अभंग आहेत. तर त्यात तुकाराम महाराज या सगळ्या संत परंपरेचा उल्लेख करतात आणि संतांचा उल्लेख करतात की ज्यामध्ये तुकोबाराय म्हणतात की चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, कबीराच्या मागे शेलेविणी.
आता रोहिदास महाराज हे चांभार होते जातीने, परंतु देव त्यांना ते चामडं रंगू लागायचं. किंवा कबीर महाराज, कबीर महाराजांच्या जातीचा आणि धर्माचा पत्ता नाही. त्यांना एका मुस्लिम कुटुंबियाने सांभाळलं म्हणून त्यांना काही मुस्लिम म्हणतात, परंतु कबीर महाराज हे आज पूजले जातात संत परंपरेमध्ये. त्यांनी सगळ्यावरती ओरखडे ओढलेले आहेत, पाखंडावरती, जाती धर्मावरती. त्याच्यानंतर तुकाराम महाराज म्हणतात, सज्जन कसाया विकू लागे मांस, माळी सावत्यास खुरूप लागे. आता आपल्याला बऱ्याचदा असा विचार येतो की सज्जन कसाई हे संत होते हे बहुत बहुतांश लोकांना माहीतच नाही. मग आता सज्जन जर कसाई हे जर त्यांच्या कार्याने जर कसाई असतील तर मग त्यांना संत कसं म्हणायचं? परंतु त्यांनी कर्माच्या माध्यमातून, कर्मालाच देव मानण्याच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं जीवनक्रम किंवा इप्सित साध्य केलं. म्हणजे किती वैविध्य आहे. सावता बाबा, त्याच्यानंतर नरहरी सोनार हे सोनार जातीतले संत होते. चोखामेळा, संत चोखामेळा हे माळी समाजातील होते. त्याच्यानंतर गोरा कुंभार हे कुंभार समाजातले होते. आता कबीर मोमीन लतीफा मुसलमान सेना न्हावी जाण विष्णुदास. आता एकच एकच एक आपण फक्त आपल्या धर्माला आपण मानतो की फक्त आपण आपले आणि हेच आपले, परंतु हे आपल्याला माहिती आहे का कबीर, मोमीन, लतीफा हे मुसलमान संत होते. आजही आजही वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या भागामधून मुस्लिम नावाचे हरिभक्त परायण सुद्धा कीर्तन करतात, जे की विठ्ठलाची भक्ती करतात. वारकरी संप्रदायाचा जो भार आहे तो वाहतात. चोखा मेळा बंका जातीचे महार, चोखा मेळा बंका. आणि आज आपण जी शिवाशिव किंवा आपल्या मनात ज्या गोष्टी चालतात त्या काळात संतांनी त्या गोष्टीला छेद दिला की विशिष्ट समाजाचे व्यक्ती गावच्या वेशीच्या बाहेर असायचे. तर त्या सगळ्या विचाराला छेद देऊन संत परंपरेमध्ये संतांनी या सगळ्यांना आपलेसं केलं. आणि हीच खरी मानवता, हाच खरा वारक वारकरी संप्रदाय.
आणि तुकाराम महाराज सगळ्यात महत्त्वाचा ओरखडा काय ओढतात की याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय हा ऐसा वेदशास्त्री. म्हणजे या विष्णुदासाला धर्म नावाची गोष्टच नाहीये. त्याच्यानंतर वर्ण अभिमाने कोण झाले पावन, ऐसे द्या सांगून मज येथे. किती सुंदर विचार आहे. वर्णाचा विचार करून जर तुम्ही एखाद्याला नीच म्हणत असाल, खालच्या याच्यातला म्हणत असाल आणि त्याला काही गोष्टी निषिद्ध करत असाल, तर मग ते तुमच्या मानवतेला धरून नाही. किती सुंदर विचार आहेत संतांचे. आणि हे विचार घेऊन जर आपण चाललं तर किती सगळ्या गोष्टी सहज साध्य होतील. जय हरी.